आता तुम्हाला आमचे सर्व ब्रह्मचारी दिसतील दर महिन्याला. अमावस्येच्या एक दिवस आधी, शिवरात्रीच्या दिवशी दर महिन्याला त्यांचं मुंडन केलं जातं, कारण ते त्यांच्या ऊर्जा वर ढकलण्यासाठी विशिष्ट साधना करत आहेत. आणि केस काढल्याने तुमच्या शरीराच्या वरच्या भागाची ऊर्जा विस्कळीत होते. कधीकधी काही स्त्रिया ज्यांनी आयुष्यात कधीच त्यांचे केस कापले नाहीत, अचानक त्या कोणत्यातरी मंदिरात जाऊन मुंडन करतात. त्या त्यांचं मानसिक संतुलन गमावतात, कारण मुंडन केल्यामुळे ऊर्जा वरच्या दिशेने सरकते. तर ब्रह्मचार्यांकडे आवश्यक ती साधना असते त्यांच्या ऊर्जा त्या दिशेनं नेण्यासाठी. यामुळे मिळणाऱ्या थोड्या मदतीसाठी ते सतत स्वतःचं मुंडन करतात. पण एकदा का त्यांच्या ऊर्जा एका ठराविक उंचीवर पोहोचल्या की त्यापुढे ते त्यांचे केस कापणार नाहीत, कारण त्यानंतर ऊर्जा शरीरात धरून ठेवणं हे आव्हान बनतं. आता त्याला जायचं असतं. जर लांब केस असते तर आम्ही ते बांधले असते. तुम्ही गौतम बुद्ध पाहिले आहेत, त्यांनी ते बांधून ठेवले आहेत. आता जर तुमच्याकडे लांब केस नाहीये तर डोकं एकत्र ठेवण्यासाठी तुम्ही दुसरं काहीतरी बांधता.